त्यांच्या घरात पैसे सापडले त्यांना साधी नोटीस नाही त्यांना साधं पोलीस स्टेशनमध्ये बोलवलंही नाही आणि आम्ही तो गुन्हा पकडून दिला हा आमचा गुन्हा झाला बघा कसं चाललंय ते माझी काय हरकत नाही पण जी कलम लावली गेली ज्या लोकांना आरोपी पकड म्हणजे आरोपी केलं गेलं माझ्या सहित जो कॅमेरा पकड ज्यांनी कॅमेरा पकडला होता ना त्याला पण आरोपी केलाय काय म्हणणार आपण याच्यामध्ये सांगण्यासारखं दुसरं आता काय राहिलेलं नाही आम्हाला हे अपेक्षितच होत आणि दबाव खाली हे सगळं चाललंय हे आता स्पष्ट दिसत आहे म्हणजे तुमची लोक मोकाट काही केलं तरी त्यांना सगळे अधिकार आहेत <coughs> चोरी करा डाका टाका पैसे उधळा त्यांना सगळे अधिकार आहेत निवडणुकीमध्ये आणि आम्ही गुन्हा पकडून दिला तर आमच्यावर केसेस होत आहेत काही हरकत नाही असे अजून दहा केसेस माझ्यावर झाले तरी पुढचे जे काही तीन चार दिवस आहेत मी काय ना सोडणार नाही आणि मला विनंती करायची आहे पोलीस डिपार्टमेंटला नोटीस आपण दिलेली आहे एफ आय आर आपण केलेला आहे आता मला अटक केलं पाहिजे आपण नुसतं नोटीस देऊन कसं होईल बेल मी जेव्हा अप्लाय करीन तेव्हा करीन पण नुसतं नोटीस देऊन एफ आय आर नंतर प्रोसिजर काय अटक ना कधी करणार हे पण सांगितलं पाहिजे नुसतं हा जो काही प्रेशर टाकण्याचा जो काय प्रकार आहे नोटीस देऊन एफ आय आर करून माझ्यासारखा माणूस काय ढगमगार करना, ढगमगणार नाही मग कुठे कुड़ कुठे मागे हटणार नाही आता पुढची कारवाई जी काय करायची आहे ना ही त्यांना करायची आहे मी बघतोय ते काय कारवाई करतायत ते मला हे माहिती आहे ते काय करणार आहेत ते जेव्हा मी बेल घेईन तेव्हा घेईन आता आज नोटीस आलेली आहे म्हणजे माझ्या बरोबर जे कोण आहेत त्यांनाही नोटीस आलेल्या आहेत आता पुढची प्रोसिजर पोलिसांना करायची आहे पण मी जे सांगत होतो की रवींद्र चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं चालू आहे ते किती वेळा फोन करतायत कोणाकोणाच्या नंबरवर फोन करतायत त्यांचा पीए किती लोकांना फोन करतोय किती लोकांच्या टचमध्ये आहे हे मलाही सगळं माहिती आहे पण त्यांना जर वाटत असेल मी हे सगळं म्हणजे ह्या सगळ्या प्रेशरला मी बळी पडेल अजून त्यांनी मला ओळखलेलं नाही ही फक्त सुरुवात आहे तुम्ही जर थांबवलं नाही अजून हे बरच टोकाला जाणार आहे कोणती मी बघितली नाही हो मी कशाला बघू हे वकिलांचं काम आहे पोलिसांचं काम आहे आता मला अटक करणं जर त्यांना वाटत आहे की मी कुठे चुकलो आहे किंवा मी टोकाची जी काही भूमिका घेतली तो गुन्हा आहे आता पोलिसांनी पुढची कारवाई करायची आहे मी कशी करणार मी कसं सांगणार पोलिसांना पुढे काय करावं मी माझं सांगू शकतो की ज्यांच्या घरी पैसे सापडले ते आज मोकाट आहेत त्यांना कसली नोटीस नाही त्यांना कसलेही बंधन नाही आणि बंधनही माझ्यावर टाकली जात आहे याच्यावरूनच लक्षात येतं की आज कुठल्या स्तराला जाऊन ही निवडणूक त्यांनी ठेवलेली आहे पण असं किती जरी अन्याय तुम्ही केलात किती जरी तुम्ही आम्हाला दाबायचा प्रयत्न केलात पण आम्ही का काय तुमच्या या कुठल्याही प्रेशरला भीक घालणारी लोक नाही तुम्ही करा तुम्हाला जे काय हवं आहे ते हां दुरुपयोग माझा आरोप हा फक्त एकाच व्यक्तीवर आहे आणि मी त्या एकाच व्यक्तीवर आरोप करणार मी अख्ख्या पक्षाला किंवा दुसऱ्या कुठल्याही नेत्याला जबाबदार ठरवणार नाही एका नेत्याला राग आलाय आणि त्या रागापोटी हे सगळं चाललंय आणि मला खात्री आहे की हे सगळं ते वाटोळ केल्याशिवाय थांबणार नाहीत त्यांना वाटोळच करायचंय सगळं कारण का कसं असतं बघा अहंकार ज्याला असतो ना त्याचं वाटोळ तू स्वतःच करत असतो जसं दुर्योधनने केलं बरोबर जसं रावणाने केलं सगळं होतच ना त्यांच्याकडे नंतर अंत काय झाला आपल्यामध्ये जे काय पुराणामध्ये लिहून हो ठेवलंय ना त्याचं कधीतरी वाचन करा पैशामध्येच फक्त गुरफटत राहू नका अहंकाराने काही होत नसतं माझ्यावर अजून दहा केसेस टाकले तरी चालतील मला जे करायचे ते मी करणार मला जिथे पोचताय मला जिथे पोचायचंय तिथे मी पोहचणार पोलिसांनी मला थांबून दाखवावं त्यांनी हो। हेर लावलेच आहेत माझ्या मागे हे काय माझ्या आजूबाजूला फिरणारे तुम्हाला काय वाटतात हे ड्युटी करतायत हे हेर आहेत किती जरी तुम्ही मला कैचित पकडायचा प्रयत्न केला मी सन्मान्य राणेसाहेबांचा सा चेला आहे लक्षात ठेवा ते माझे गुरु आहेत म्हणून अशा कुठल्या चक्रव्यूमध्ये असं काही मी अडकणारा नाही कारण का मी तुम्हाला वेळोवेळी सांगतो माझं असं काही घेणं देणं नाही आपण स्वच्छ हाताने चालणारी माणसं आहोत पण त्यांना जे घडवायचं आहे या जिल्ह्यामध्ये त्या कल्चरच्या मी विरोधात होतो आता त्यांनी तो वॉर पर्सनल केला काही हरकत नाही मी हेच तुम्हाला सातत्याने बोलत आलेलो रोज रोज तुम्हाला पण किती सांगणार एकच विषय आहे पण आज केसचा विषय जो आहे माझे वकील बघून घेतील आणि जोपर्यंत मला बेल मिळत नाही तर मला फिरू द्यायचं की मला अटक करायचं हे आता पोलिसांवर आहे गृह विभागाचा दबाव आहे मी साहेब या अगोदरच्या प्रश्नाचं उत्तर देतानाच आपल्याला सांगितलं की माझा आरोप हा फक्त एकाच व्यक्तीवर आहे मी सरसकट सगळ्या नेत्यांना जबाबदार ठरू शकत नाही कारण का मला माहिती आहे काय होतंय साहेब मी होतोच ना तिकडे मला माहितीये ना काय होतंय कोण जबाबदार आहे या सगळ्या विषयांना म्हणून वरचे सगळे नेते हे चांगले आहेत कोणी दबाव टाकायचा प्रयत्न करत नाहीये कोण दबाव टाकायचा प्रयत्न करतोय हे मी तुम्हाला त्यांचं नाव सांगितलंय उलटून गेले तरी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे मला वाटत नाही त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल सुद्धा कारण का त्यांचं कसं झालंय ते त्यांचं शुद्धीकरण आहे ना तिकडे ते पैसे शुद्ध झाले तिकडे जाऊन आम्ही पाप केलंय आहे तिकडे जाऊन असं वाटायला लागलंय आणि त्यांचे शुद्धीतले पैसे म्हणजे शुद्धीकरण झालेले पैसे हे आम्ही जनतेसमोर ठेवले तुमच्या समोर ठेवले आम्ही पकडून दिले हे पाप आमचं झालं असं मला वाटायला लागलं पण जनता सगळं बघू नये सगळं कळतं येणाऱ्या रिझल्टमध्ये हे सगळं करून सुद्धा जर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सगळे आपटले पडले तर तुम्ही आश्चर्य वाटून घेऊ नका